लेझीम हा खेळ महाराष्ट्रात उगम पावलेला एक पारंपरिक खेळ किंवा लोकनृत्य आहे. महाराष्ट्रातील अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात हा खेळ मोठ्या प्रमाणात खेळला जातो. त्यामुळे महाराष्ट्रात या खेळाला विशेष महत्त्व आहे. प्रामुख्याने गणपती विसर्जन, गुढीपाडव्याच्या शोभायात्रा, विविध देवांचे उत्सव तसंच वेगवेगळ्या संमेलनाच्या स्वागत मिरवणुकांमध्ये, जत्रा यात्रामध्ये हा खेळ खेळला जातो. याशिवाय राज्यातील बहुतांश शाळांमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या किंवा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मिरवणुकांमध्ये शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहात हा खेळ खेळत असल्याचं अनेकदा दिसून येतं. खरं तर महाराष्ट्रात हा खेळ गेल्या अनेक वर्षांपासून खेळला जात आहे. पण सध्या या खेळाची जोरदार चर्चा सुरू आहे. कारण नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये chatrapati sambhaji maharaj यांना लेझीम खेळताना दाखवल्याने वादाला तोंड फुटलेलं पाहायला मिळालं. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत Vicky kaushal तर maharani yesubai यांच्या भूमिकेत rashmika mandanna दिसून येत आहे. मात्र यातील लेझीम नृत्याच्या सीनवर अनेकांनी आक्षेप घेतला होता. यावर अनेकांचं असं मत होतं की छत्रपती संभाजी महाराजांना असं नृत्य करताना दाखवणं चुकीचं आहे. हा सीन इतिहासाशी सुसंगत नसल्याचंही बोललं गेलं. पण आता प्रश्न असा उपस्थित होतो की छत्रपती संभाजी महाराजांच्या किंवा शिवरायांच्या काळात लेझीम खेळ अस्तित्वात होता का? इतिहासात या संदर्भात कुठं काही उल्लेख आढळतो का? याच प्रश्नांचा घेतलेला हा मागोवा. व्हिडिओला सुरुवात करत असताना आधी लेझीम म्हणजे काय, याचा अर्थ काय, हा शब्द नेमका कुठून आला ते जाणून घेऊयात. तर लेझीम हे स्वतःच्या हाताने चालवलेलं लयबद्ध वाद्य आहे. यात अंदाजे 1 ते 1.5 इंच रुंदीची लाकडी काठी असते, ज्याच्या दोन्ही टोकांना साखळी बांधलेली असते. या साखळीच्या कड्यामध्ये लोखंडाच्या चिपळ्या अडकवलेल्या असतात. तसंच साखळीच्या मधोमध लेझीम पकडण्यासाठी जागा देखील ठेवलेली असते. ही साखळी ओढली असता चिपळ्या एकमेकावर आपटून वैशिष्ट्यपूर्ण आवाज निर्माण होतो. आता लेझीम या शब्दाच्या उत्पत्तीविषयी बोलायचं झालं तर लेझीम हा शब्द फारसी भाषेतील लेझम या शब्दावरून रूढ झाला असावा असं मानलं जातं. याचा अर्थ तार लावलेलं धनुष्य असा आहे. हा खेळ खेळल्याने शारीरिक व्यायाम होतो आणि स्नायू बळकट होतात. लेझीम खेळण्यासाठी 2 किंवा 4 जणांच्या रांगा केल्या जातात किंवा गोलाकार फेर करूनही हा खेळ खेळला जातो. हा पौरुषयुक्त वीर नृत्याचाही प्रकार असून तो ढोल ताशांच्या तालावर खेळला जातो. आधुनिक काळात लेझीम खेळ दुर्मिळ होताना दिसत असला तरी ग्रामीण भागात या खेळाने त्याचं सांस्कृतिक महत्त्व आजही कायम ठेवलं आहे. पण ही सांस्कृतिक प्रथा इतिहासाच्या कालखंडात विशेषतः chatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात कुठं बसते का? chatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात लेझीम अस्तित्वात होती का? छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांसारख्या महान योद्ध्याला लेझीमवर नृत्य करताना दाखवणं ऐतिहासिकदृष्ट्या योग्य आहे का? असे सवाल आता उपस्थित केले जात आहेत.
लेझीम खेळणं चूक नाही, पण त्या गाण्यावर शंभूराजांना नृत्य करताना दाखवणं हे कितपत योग्य आहे, असा सवाल माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केला होता. त्यामुळं आता या चित्रपटाचे दिग्दर्शक laxman utekar यांनी हा वादग्रस्त सीन डिलीट करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं आता या वादावर पडदा पडला असल्याचं दिसून येत आहे. खरं तर लेझीम हा नृत्य प्रकार जुना असल्याचं सांगितलं जातं. वाक्रू भावे यांच्या पेशवेकालीन महाराष्ट्र या पुस्तकात लेझीम खेळाचा उल्लेख आढळून येतो. याशिवाय 1938 साली प्रकाशित झालेल्या व्यायाम ज्ञानकोशात लेझीमविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये त्याचा जड लेझीम असा उल्लेख आहे. लेझीमचा आणखीन एक पेशव्यांच्या काळातला उल्लेख याच व्यायाम ज्ञानकोशात आढळून येतो. दौलतराव शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या कॅप्टन ब्राउंटन या ब्रिटिश अधिकाऱ्याने Letters Written in Maratha Camp during the year 1809 या ग्रंथातील एका पत्रात लेझीमचा उल्लेख केलेला आहे. स्थानिक सैनिक कोणत्या प्रकारचा व्यायाम करतात याविषयीची माहिती ब्राउटन यांनी या पत्रात लिहिली आहे. भारतीय सैनिक दंड, कुस्ती, मुदगल आणि लेझीम यांचा सराव करत असल्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. म्हणजेच या नोंदीवरून शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीनंतर आलेल्या पेशव्यांच्या काळातही लेझीम खेळली जात असल्याचं दिसून येतं. पण जेव्हा chatrapati shivaji maharaj आणि chatrapati sambhaji महाराजांचा काळ येतो तेव्हा ऐतिहासिक नोंदी अस्पष्ट होतात. काही अभ्यासकांचा असा विश्वास आहे की लेझीम शिवकाळात अस्तित्वात होती, तर काहींचा असा युक्तिवाद आहे की त्या काळातील ऐतिहासिक बखरीमध्ये किंवा दस्तऐवजामध्ये त्याचा कोणताही ठोस उल्लेख आढळत नाही. याशिवाय इतिहासकार मुफीद मुजावर सांगतात की मराठेकालीन बखरीमध्ये रणवाद्यांमध्ये शहादाने, नौबती, नगारे इत्यादींचा उल्लेख आढळतो, मात्र लेझीमचा उल्लेख आढळत नाही. त्यामुळं लेझीम शिवकाळात खेळली जायची की नाही याविषयी स्पष्टता दिसून येत नसल्याने छावा चित्रपटात शंभूराजांना आणि महाराणी येसुबाईंना लेझीम खेळताना दाखवल्याने शिवप्रेमींकडून रोष व्यक्त होणं साहजिकच आहे. पण एक वर्ग असाही आहे ज्याला वाटायचं की आपण या चित्रपटाला सकारात्मक दृष्टीने पाहायला हवं. लेझीम ही प्राचीन परंपरा असल्याने ती शिवरायांच्या काळात अस्तित्वात असावी, पण या संदर्भात कोणतेही ठोस पुरावे नसल्याने चित्रपटाच्या चित्रणातील ऐतिहासिक सत्यतेवर प्रश्न निर्माण झाले. शेवटी लेझीम हा महाराष्ट्रातील खोल सांस्कृतिक मुळं असलेला एक प्राचीन खेळ असला तरी chatrapati shivaji maharaj आणि chatrapati sambhaji महाराजांच्या कारकिर्दीत त्याची नेमकी ऐतिहासिक उपस्थिती अस्पष्ट असल्याने त्यांच्या काळात लेझीम हा खेळ होता याची पुष्टी करण्यासाठी कोणताही ठोस पुरावा नाही. त्यामुळे शिवकाळात लेझीम खेळ अस्तित्वात होता हे ठामपणे म्हणता येत नाही. तर संभाजी महाराजांसारख्या एका महान योद्ध्याला कोणत्याही ठोस ऐतिहासिक नोंदी नसताना लेझीम खेळताना दाखवणं याकडे तुम्ही कसं पाहता? आणि आता छावा चित्रपटाचे दिग्दर्शक laxman utekar यांनी शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करत चित्रपटातील तो लेझीम नृत्याचा सीन कट करण्याचा निर्णय घेतला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.